नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनच्या सुरुवातीला आपण बातमी पाहणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांच्या चित्रपटावरून झालेल्या वादासंदर्भातली. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं अमोल कोल्हे यांची पाठराखण केलेली असतानाच आता काँग्रेसनं मात्र विरोध करायला सुरुवात केली आहे. महात्मा गांधी ही आपल्या देशाची ओळख आहे आणि त्यांचा खून करणाऱ्याला जर हिरो बनवलं जात असेल तर येणाऱ्या पिढीला आपण काय संदेश देणार, असा सवाल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलेला आहे. इतकंच नाही तर चित्रपट रिलीज झाला तर आम्ही त्याचा निषेध करू, चित्रपटाला आम्ही विरोध करू, असंही Nana Patole यांनी म्हटलंय. sharad pawar काय बोलले हा माझा विषय नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
देशाचा विचार आहे, देशाची संस्कृती आहे आणि त्यांना मारणाऱ्या व्यक्तिमत्वाला समजा त्या गोडसेंना हिरो बनवण्याचा जो प्रयत्न सुरू झालेला आहे त्याचा काँग्रेस पक्षाने त्याचा विरोध केलेला आहे. या सिनेमाचा निषेधही करण्याचा काँग्रेस पक्षाने निर्णय घेतलेला आहे.
खासदार अमोल कोल्हे यांच्या Why I Killed Gandhi या चित्रपटावरनं एक नवा वाद निर्माण झालाय. अमोल कोल्हे यांनी या चित्रपटात महात्मा गांधी यांची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसे याची भूमिका साकारली आहे. या चित्रपटावरून अमोल कोल्हेंवर टीका होऊ लागलेली आहे. अमोल कोल्हे नथुराम गोडसेच्या विचारांचं समर्थन करत असल्याची टीका विरोधक करतायत, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं अमोल कोल्हेंची पाठराखण केली आहे. एक कलाकार म्हणून अमोल कोल्हेंनी भूमिका साकारली, मात्र खऱ्या आयुष्यात अमोल कोल्हे गोडसेच्या विचारांचं समर्थन करत नाहीत, असं राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनी म्हटलेलं आहे.
कुठल्याही चित्रपटामध्ये, सिनेमामध्ये आर्टिस्ट एखादी भूमिका घेत असेल तर ती आर्टिस्ट म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. अमोल कोल्हेंनी या संबंधीची भूमिका घेतली असेल तर कलावंत म्हणून केलेली आहे. आणि मला माहिती आहे की अमोल कोल्हेंची अर्थात ते आमच्या पक्षामध्ये नवीन आहेत. ज्यावेळेला त्यांनी ही भूमिका केली 2017 का काहीतरी, त्या काळात ते आमच्या पक्षातही नव्हते. आणि दुसरं कोणी हा सिनेमा तसा बाहेरही अद्याप आलेला नाही आहे. मुद्दा फक्त एकच आहे, कलावंत म्हणून त्यांनी भूमिका त्या ठिकाणी केली असेल याचा अर्थ गांधीजींच्या विरुद्ध काहीतरी आहे असा त्याचा अर्थ नाही. किंवा नथुराम गोडसे यांनी जे काही काम केलं की ज्याच्या संबंधित आपण देश हा अत्यंत अस्वस्थ आहे, नाराज आहे, दुःखी आहे, त्या नथुरामचं महत्त्व वाढवायचं त्याचा प्रयत्न नाही. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाकडे एक कलावंत आणि एक या देशात घडलेला इतिहास या दोन गोष्टींना समोर ठेवून आपण बघितलं पाहिजे.
भाजप ते गांधीवादी कधीपासून झाले? भाजपचा राष्ट्रीय स्वयंसंघ आणि या सगळ्यांचा जुना इतिहास, याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही. पण एक काळ असा होता की गांधींच्या संबंधी वेगळी भूमिका घेणाऱ्या ज्या शक्ती होत्या त्या शक्ती सध्या नक्की कुठे ते बघितलं पाहिजे, त्यावेळी त्यांनी बोलावं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री जयंत पाटील यांनी अमोल कोल्हे यांची पाठराखण केली आहे. कलाकार म्हणून त्यांनी भूमिका केली असं जयंत पाटील म्हणाले. चित्रपटात विलनचं काम केल्यावर त्यांचा विचार तोच असेल असं नाही असंही जयंत पाटील म्हणाले.
लोकांच्या भूमिका, लोकांच्या भावना व्यक्त होत आहेत, ज्या चुकीच्या नाही आहेत, परंतु एक कलाकार म्हणून त्यांनी जो रोल प्ले केलेला आहे तो कलाकार म्हणून केलेला आहे. 2017 साली केलेला आहे. राष्ट्रवादी त्यानंतर आम्ही त्यांना बोलवून निमंत्रित केलं आणि त्यांनी लोकसभेत विजय मिळवला आणि लोकसभेत त्यांनी अतिशय प्रभावी भाषणं शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रभावित होऊनच केलेली. कोल्हेंना नोटीस काढायची म्हणजे 2017 साली त्यांनी हा रोल केलेला आहे, त्याचा एवढा बाऊ करण्याची आवश्यकता नाही, पण तो निषेधार्ह आहे, तो सिनेमा निषेधार्ह आहे असं आमची भूमिका आहे.
बाहू याच्यासाठी की तुमची विचारधारा.
मंत्री नवाब मलिक यांनी या संदर्भात नेमकं काय म्हटलंय ते देखील पाहूया.
Why I killed Gandhi या सिनेमाच्या बाबतीत अमोल कोल्हे यांनी स्वतः खुलासा केलेला आहे की 2017 साली त्यांनी हे अभिनय केला होता. 2019 साली ते पक्षात आले. पक्षात आल्यानंतर कधीही वैचारिक रूपाने ते त्या गोडसेच्या विचारधाराच्या समर्थन करताना दिसले नाही. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारधारेला मानणारा हा नेता आहे आणि त्यांनी स्वतः खुलासा केलेला आहे की आधी मी हे सगळं अभिनय केला होता. पक्षामध्ये येण्याच्या आधीचा त्यांनी तो अभिनय केलेला आहे. स्वतः गांधी हत्येचा ते निषेध करताय, त्याच्या बाबतीत त्या विचारधारेच्या पुरस्कृत करते नाही असं त्यांनी खुलासा केलेला आहे.
खासदार अमोल कोल्हे यांनी सिनेमात केलेल्या नथुराम गोडसे याच्या भूमिकेवरून राजकारण रंगलंय. मात्र राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी अमोल कोल्हे यांच्या भूमिकेचं समर्थन केलंय. एखादा कलाकार एखादी भूमिका करतो म्हणजे प्रत्यक्ष जीवनात त्याचे विचार तसेच असतातच असं नाही असं रोहित पवार यांनी म्हटलंय.
एखादा ॲक्टर काय भूमिका करतो त्याच्यावरनं त्याचे विचार, नाही तर त्याची विचारसरणी, नाही तर त्यांचं रिअल लाईफमध्ये तो ज्या पद्धतीने वागतो ते सेम असतं असं नाही. हा मूवी त्यांनी राजकारणामध्ये यायच्या आधीच खरं तर त्या ठिकाणी केला होता. आणि राहिला प्रश्न या पिक्चरच्या बाबतीत, उदात्तीकरण कोणाचं केलं आहे, काय विचार पुढे या मूवीमध्ये नेला आहे हे आज तर सांगता येणार नाही. पिक्चरमध्ये काय हे रिलीज झाल्यानंतरच आपल्याला कळू शकतं.
मात्र दुसरीकडे अमोल कोल्हे यांनी नथुराम गोडसेची भूमिका नाकारायला हवी होती असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी का खासदार नहीं, एक कलाकार है, तो आप उसको राष्ट्रवादी का खासदार करके उसको सियासती रंग मत दीजिए. जब 2017 में उन्होंने ये भूमिका अदा की थी तब वो उनका राष्ट्रवादी से कोई संबंध नहीं था, वो कलाकार थे और उस कलाकार होने के नाते जो अभिनय वो कर रहे हैं उसका हम विरोध करेंगे. अगर हम शरद पोंक्षे को विरोध करते आए हैं, अगर हमने विनय आपटे को विरोध किया है, तो हम अमोल कोल्हे को भी विरोध करेंगे, क्योंकि ये वैचारिक स्तर पे की लड़ाई है, विचारों से खेला नहीं जा सकता. अमोल कोल्हे हमारे दोस्त है, लेकिन अगर वो गांधी हत्या के, भले ही उसका वो बात करेंगे कि मैं समर्थन नहीं कर रहा हूं, लेकिन जब अभिनय एक आदमी का एक चरित्र का किया जाता है तो वो चरित्र अपने आप में आपको अपने आप में डालना पड़ता है, तब अभिनय बाहर आता है. तो ये हो नहीं सकता.
बाळासाहेब थोरात यांनी अमोल कोल्हे यांची पाठराखण केली आहे. एखाद्या भूमिकेतून चुकीच्या विचारांचं उदात्तीकरण होणार नाही याची काळजी घेतली जायला हवी असंही थोरात म्हणाले.
कलाकार हा कलाकार असतो. कलाकारांनी ती कोणतीही भूमिका असू शकते. आता यामधून एक तर अपेक्षा आहे की त्याच्यातून नथुराम गोडसेंचं उदात्तीकरण होऊ नये हे आपण गृहीत धरू. बाकी तर कलाकाराला आपण असं बंधन घालू शकत नाही. कलाकाराकरता हे बंधन नाही, त्याच्यात उदात्तीकरण त्यांचं नथुरामांचं उदात्तीकरण होणं हे आम्हाला मान्य नाही आणि तसं होणार नाही अशी खात्री आहे मला. ती उदात्तीकरण करण्याची भूमिका कोणीच घेणार नाही आणि देशात कोणी घेऊ नये हेच मत आहे. संपूर्ण देशाचं स्वातंत्र्य ज्या व्यक्तिमत्वाच्या नेतृत्वाखाली मिळालं, ज्या नेतृत्वामुळे आज देश आत्तापर्यंत चांगली प्रगती करतो आहे त्यांच्या विचारानं, तोच विचार हा आमचा विचार आहे. त्याचं उदात्तीकरण होणार नाही ही काळजी त्यांनी घ्यावी एवढंच अपेक्षा आमची आहे.
अमोल कोल्हेंनी नथुराम गोडसेची भूमिका करण्यात काहीच गैर नसल्याचं चंद्रकांत पाटील यांचं म्हणणं आहे. मी अमोल कोल्हे यांची पाठराखण करेन, मात्र त्यांनी विचारही मान्य केले का हे सांगावं असा सवाल सुद्धा पाटील यांनी केला.
माझं व्यक्तिशः मत वेगळं आहे. अमोल कोल्हे हे एक चांगले कलाकार आहेत आणि कलाकार म्हणून अशा प्रकारची कुठलीही भूमिका घेण्याचं, भूमिका स्वीकारण्याचं आणि ती वठवण्याचं स्वातंत्र्य कलाकाराला असतं. मुद्दा आहे की अमोल कोल्हे यांनी जी भूमिका साकारली नथुराम गोडसे, त्यांचे विचार त्यांना मान्य आहेत का? कारण त्यांच्या पवारसाहेबांना ते मान्य नाही आहे आणि त्यामुळे तो एक वेगळा विषय आहे. त्यांनी कलाकार म्हणून अशा प्रकारे नथुराम गोडसेंची भूमिका बजावली, भूमिका वठवली, त्याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही नाही.
आनंद दवे यांनी डॉक्टर amol kolhe यांनी केलेल्या भूमिकेचं समर्थन केलेलं आहे. amol kolhe यांनी केलेल्या भूमिकेमध्ये काहीही आक्षेपार्ह नसल्याचं दवे यांचं म्हणणं आहे.
खरं तर amol kolhe 2017 सालापासून या चित्रपटावर काम करतायत. त्यांनी राष्ट्रवादीत जात असताना किंवा राष्ट्रवादीने त्यांना घेत असताना या पूर्व इतिहासाची राष्ट्रवादीला कल्पना नसेल असं संभवत नाही. त्याआधी शिवसेनेच होते. शिवसेनेची त्याविषयीची आधीची भूमिका राष्ट्रवादीला माहीत नसेल असं सुद्धा संभवत नाही. परंतु त्यानंतर सुद्धा पैशासाठी, आर्थिक फायद्यासाठी एखाद्या अभिनेत्यांना त्याच्या वैचारिक भूमिकेपेक्षा एकदम वेगळी भूमिका करणं आम्ही याला काही आक्षेपार्ह मानत नाही. ती त्यांची इच्छा आहे असं मी मानतो.